आज इतके कपडे धुतले होते ना मी की अक्षरशः असं वाटतंय ना की 4-5 दिवस कपडे धुवायचं काही काम नाही. संध्याकाळच्या टायमाला इतकं भारी वाटते ना, दिवसभराची जी थकावट असते ना ते दूर होऊन जाते, कारण हा नजारा बघितल्यावर. मी तुमच्यासोबत एक दिवशी शेअर करेन. आता दिवस पूर्ण मावळत गेला, त्याच्यामुळे ते काही सीन जी सुंदर वाटतं. असा नजारा बघण्यासाठी ना लोक खूप दूर दूर जातात, पण मला रेग्युलर बघायला. दुपारी आज मी इतके कपडे धुतले होते की आता घड्या घालायलाही तितकाच वेळ लागेल आणि धुवायलाही तितकाच वेळ लागेल. आज लॉंग व्हिडिओ बनवण्यासाठी एक कमेंट आली होती की ताई तुम्ही लॉंग व्हिडिओ का बनवत नाही म्हणून. आता वर काम आहेच माझं करायचं, तर ते काम करताना थोडंसं शूट करू आणि तुमच्यासोबत गप्पा व्हिडिओ टाका वाटत होते, पण काही वेळ भेटला नाही करायला. शॉर्ट्स व्हिडिओसाठी थोडंसं वेळ काढू काढू मी व्हिडिओ टाकत असते, तेवढं काही माझ्याकडे कंटेंट वगैरे जास्त काही नाही. रेग्युलरचे जे काम असते ते तेच थोडंसं शूट मला दाखवते की आमच्या टेरेसवर ना इतकं छान वाटते ना संध्याकाळच्या टायमाला, तर इतकं भारी वाटते संध्याकाळच्या टायमाला. आता मला हे कपडे वगैरे इकडचे सगळे काढायचे, आता एवढं काम करून घेते कारण संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे मला. मी आता इथंच करते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा मला. भेटूया लवकरच, बाय.